शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या एम एस गुरु ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आजचा आपला विषय असणार आहे आपण जे पाणी परीक्षण करतो आहे आणि ते पाणी परीक्षण केल्याच्यानंतर आपण आपल्या प्लॉटमध्ये हे ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून असेल किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून हे पाणी आपण आपल्या प्लॉटला देत असतो किंवा ऊस पिकासाठी म्हणून देत असतो आहे. तर ह्या पाण्यामध्ये नेमके आकडेवारीच्या स्वरूपामध्ये जर आपल्याला ह्या पाण्याचं परीक्षण करायचं असेल किंवा हे आकडेवारी आपल्याला समजून घ्यायची असेल तर शेतकरी मित्र बऱ्याच ह्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. त्याच्यामध्ये बायकार्बोनेट्स असतील, कार्बोनेट्स असतील, सोडियम ॲब्सॉर्प्शन रेशो असेल, त्याचबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियम रेशो असेल, त्याचबरोबर सोडियमचं प्रमाण असेल, सोडियम बायकार्बोनेटचं प्रमाण असेल, आपल्या पाण्याचा जो पी एच आहे तो किती असला पाहिजेत आणि त्याचबरोबर आपल्या पाण्याची जी विद्युत वाहकता असते ज्याच्यामध्ये आपण क्षारता मोजत असतो ती क्षारता नेमकी किती असते, ही आकडेवारी आज मी संपूर्ण ही आकडेवारीच्या स्वरूपामध्ये सांगतो आहे. जर पाणी आपल्याला योग्य पद्धतीनं समजून घ्यायचं असेल तर नेमक्या ह्याच्यामध्ये काय काय फॅकल्टी असतात किंवा ह्याच्यामध्ये नेमकी आकडेवारी किती असायला पाहिजेत. आपल्याकडे कार्बोनेट असेल तर ते किती असायला पाहिजेत, बायकार्बोनेट्स असतील तर त्याचं प्रमाण आपल्या पाण्यामध्ये किती असलं पाहिजेत, त्याची जी काय जास्त असण्याचं प्रमाण हे नेमकं किती असतं आहे किंवा किती टक्केवारीपेक्षा ते जास्त असतं आहे आणि ते आपल्या पाण्यामध्ये हानिकारक असेल तर ते सुद्धा आपल्याला समजून घेता येईल. तर ह्या माध्यमातून नक्की आकडेवारी आपल्या पाण्यामध्ये किती असायला पाहिजेत ही आज मी आपल्याला इथं सांगतोय. शेतकरी मित्रांनो, आपल्या पाण्याचा सामू जो आहे तो सर्वसाधारण साडेसहा ते सात साडेसात असला पाहिजेत. हा अतिशय चांगल्या पद्धतीचा किंवा उत्तम दर्जाचा आपण समजला जातो आहे. त्याचबरोबर विद्युत वाहकता जी असते ती पॉईंट पंचवीसच्या आसपास असली पाहिजेत, ही उत्तम समजली जाते. त्याचबरोबर कार्बोनेट्स असतील, कार्बोनेट्स हे जवळपास एक पॉईंट पाचपेक्षा कमी असतील तर हे अतिशय चांगलं समजलं जातं आहे. बायकार्बोनेट्स असतील तर हे एक पॉईंट पाचपेक्षा कमी असायला पाहिजेत. त्याचबरोबर क्लोराईड्स असतील, क्लोराईड्स ही चारपेक्षा कमी असायला पाहिजेत. आपल्या पाण्यामध्ये हे प्रमाण जे आहे ते चारपेक्षा कमी असायला पाहिजेत. त्याचबरोबर जे आपण पाण्यामधून जे सल्फेट्स फॉर्ममध्ये जे घटक येत असतात किंवा जे मिनरल्स येत असतात ते दोनपेक्षा कमी असायला पाहिजेत. आणि जो सोडियमचा ॲब्सॉर्प्शन रेशो जो असतो तो दहापेक्षा कमी असायला पाहिजेत, हा उत्तम समजला जातो आपल्या पाण्यामधला. आणि त्याचबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियमचा रेशो जो आहे तो एक पॉईंट पंचवीसपेक्षा कमी असला पाहिजेत. आणि जे विद्राव्य सोडियम असतं आहे ते पन्नासपेक्षा कमी असायला पाहिजेत. ही आकडेवारी उत्तम दर्जाची, आपल्याकडे जे पाणी आहे ते उत्तम दर्जाचं आहे असं आपल्याला समजलं जातं आहे.
आता ह्याची आकडेवारी सर्वसाधारण घातक, ह्याचे घातक परिणाम आपल्याला क कशा पद्धतीने दिसतात किंवा त्याची आकडेवारी आपल्या पाण्यामध्ये जर जास्त मोठ्या प्रमाणात असेल तर ही आकडेवारी आपल्याला घातक कधी दिसत असते, तर त्या पाण्याचा सामू जो आहे सात पॉईंट आठपेक्षा जर जास्त असेल तर तो आपल्याला घातक दिसतो आहे. पॉईंट पंचवीस ते दोन पॉईंट पंचवीसपर्यंत हा सर्वसाधारण मीडियम लेवलला असतो, म्हणजे दोन पॉईंटपेक्षा जर जास्त असेल तर तो हा घातक अस अशा पद्धतीचा आपल्याला दिसत असतो आहे. कार्बोनेट्स हे दीडपेक्षा जास्त असतील तर हे जास्त घातक असते. त्याचबरोबर हा आठ बायकार्बोनेट्स जे असतात ते जवळपास आठ झिरोपेक्षा जर जास्त असतील तर हे घातक ठरवले जातात. त्याचबरोबर क्लोराईड्स जे असतात तर ते आठ ते दहा पॉईंटपेक्षा जास्त असतील तर ते आपल्याला घातक समजले जातात. सल्फेट्स जे असते ते जवळपास दहा ते बारा टक्क्यापेक्षा जास्त असतील तर त्याची आपल्या पाण्यामध्ये वाईट घटक असतात अशा पद्धतीचं त्याचा अनुमान निघतो आहे. सोडियम ॲब्सॉर्प्शन रेशो जो आहे तो कमीत कमी वीस ते पंचवीस पॉईंटपेक्षा जास्त असेल तर तो आपल्याला घातक दिसत असतो आहे. त्याचबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियमचा जो रेशो आहे तो तीन पॉईंटपेक्षा जास्त असेल तर तो आपल्याला घातक दिसत असतो आहे. तीन पॉईंटपेक्षा जर कमी असेल तर हा मीडियम लेवलला आपल्याला समजला जातो आहे. आणि जवळपास जो विद्राव्य सोडियम असतो आहे तो जवळपास नव्वद पॉईंटपेक्षा जास्त असेल तर हा घातक समजला जातो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीची आकडेवारी आपल्या पाण्यामध्ये जर असेल तर ही सर्वसाधारण आपल्याला एकतर ती घातक दिसत असते. घातकची आकडेवारी मी तुम्हाला सांगितली, म्हणजे जे वाईट पाण्याचे साईड इफेक्ट्स होत असतात तर जे घातकचे रिपोर्ट्स आपल्याला दिलेले आहेत ते अशा पद्धतीने जर असतील तर तो तुम्हाला घातक दिसत असतात. आणि आपल्याला योग्य पाणी जर समजून घ्यायचं असेल तर ती जी आकडेवारी आहे ती आपल्याला योग्य पद्धतीने मेंटेन करावी लागते. आपल्याकडचे जे पाणी आहे ते आपण बदलू शकत नाही, पण पाण्यामधले जे क्षार असतात ते आपल्याला योग्य पद्धतीनं आपल्या प्लॉटमध्ये जर द्यायचे असतील तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅकल्टी तयार झालेल्या आहेत किंवा वेगवेगळ्या फॅकल्टी आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत. आणि ह्या नेमक्या फॅकल्टी काय आहेत हे पुढच्या एपिसोडमध्ये मी अतिशय योग्य पद्धतीने किंवा सुटेबल पद्धतीने मी हे तुमच्यासमोर मांडणी करणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याकडं पाण्याचं परीक्षण करून घेतलेलं असेल तर त्याच्यामध्ये योग्य जे काय प्रमाण आहे ते मी तुम्हाला सांगितलं, अयोग्य कोणतं असतं पाणी ते सुद्धा ते सुद्धा तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं तुमच्या पाण्याचं परीक्षण करून घेतल्याच्या नंतर आकडेवारी नेमकी काय पद्धतीची आहे ती थोडीशी समजून घ्या. आणि आपल्याकडचं जे पाणी आहे ते समजा जर घातक असेल किंवा त्याची जमिनीमध्ये हे पाणी जर गी जात असेल तर ते जादा ई सीचं असेल, जादा पी एच असेल, कार्बोनेट्स असतील, बायकार्बोनेट्स असतील, ह्या ज्या काय सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्हाला मेंटेन करायच्या असतील किंवा भविष्यामध्ये आपल्याला पाण्याचं जे काय नियोजन करायचं आहे ते जर आपल्याला योग्य पद्धतीनं करायचं असेल तर प्रत्येक एपिसोडच्या माध्यमातून ह्या सगळ्या फॅकल्टी आपल्याला समजून सांगण्याच्या संदर्भामध्ये ह्या यूट्यूब चॅनलवरती मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. आणि अशा पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील आणि हे समजून ज्ञान जर घ्यायचं असेल तर आपलं हे जे काय M S Guru sugarcane farming YouTube channel आहे तर शेतकरी मित्र हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.